हाय एव्हरीवन, मी शर्वरी नवीन एका व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. फायनली तो शिफ्टिंगचा <laughs> दिवस उजाडला आणि हे सगळं सामान असं आले होते सा साडेआठ नऊ वाजता ते सगळे लोक आले होते. हे जे सगळे बॉक्सेस दिसत आहेत ह्याच्यातले मॅक्सिमम सगळे बॉक्सेस आम्हीच आधी सगळे पॅक करून ठेवले होते, मी आधी केले होते आणि जो अलीकडचा वीकेंड मिळाला होता त्यात सुधन्वाने केलं होतं. बाकीचं हे सगळं जे आपले टेबल्स, चेअर्स आणि हे जे काही गोष्टी असतात ते सगळं त्यांनी सगळं पॅकिंग केलं होतं आणि चांगलं पॅकिंग केलं होतं. आणि एवढंच शूट झालं, यापेक्षा जास्त नाही झालं, ते का पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये समजेल. हे आईच्या बागेतला, म्हणजे माझ्या माहेरच्या आईबाबांच्या घरातलं बागेतलं आहे. इथे हे कोणत्या तरी किड्यांनी असं दोन पानांच्या मध्ये घरटं केलेलं आहे. पावसाळा आहे आता म्हणून मला असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. आणि हे आहे आंब्याचं झाड. तुम्हाला आधी एका शॉर्ट्समध्ये आंबे काढले होते, आईकडे आले होते. हे सगळे पावसाळा आता चालू आहे, उन्हाळ्यात आले होते तेव्हाचे सगळे दाखवलं होतं मी शॉर्ट्समध्ये, तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर हे आता त्याच्या पायाशी ना असं बुंध्याशी सगळं आलेलं आहे मुळांपाशी. काय आहे एक्झॅक्टली, कसं आहे मला काही कळत नाही. आणि आता मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी इथे आले आहे तर लक्ष घालायचं आहे. आणि फायनली मी आता इथे सगळे देव मांडलेले आहेत ज्या घरामध्ये मी आता शिफ्ट झालेली आहे. बाकी सगळे डिटेल्स मी आता पुढे तुमच्याशी बोलणार आहे, त्याच्यामध्ये शेअर करते आहे की काय काय गोष्टी झाल्या, कशा कशा गोष्टी झाल्या आणि घर कसं आहे. फायनली आता इथे मी सगळे देव म्हणजे आज फक्त मांडलेत, आपण असं स्थापना किंवा पूजा प्रॉपर मी केली आहे त्याची असं नाही म्हणू शकत. फक्त मी ते सगळे मांडलेले आहेत. आणि आज शुक्रवार आहे म्हणलं माझं न्हाणंही असतं, तर म्हणलं चला मग आज न्हाणं आहे तर हे सगळं करून घेऊ. कर करायला खूपच उशीर झाला कारण पाऊस आणि बऱ्याच गोष्टी असतात आता शिफ्टिंग आणि आपण खूप असतं काय काय गोष्टी सापडत नाहीत, म्हणजे सापडत नाहीत म्हणजे कसं बॉक्सेस सापडले माझे, कारण मी सगळे ज्या पद्धतीने त्याच्यावरती मार्किंग करते आणि त्याच्यावरती मला काय आहे त्याच्यामध्ये ठेवायचं सगळं जे मी लिहिलेलं असतं त्याच्यामुळे मला बॉक्सेस पटापट सापडतात, तो प्रश्न नाही आहे. पण त्यांनी काय केलं होतं, इथे आता ही जागा छोटी आहे त्यामुळे त्यांनी असे एकावर एक थप्पी सगळे बॉक्सेस लावून टाकलेले होते. त्यामुळे मला ते एक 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 वरून सगळे काढून मग त्याच्यावर लिहिलेलं, त्याच्या कडेला लिहिलेलं, कारण काही ठिकाणी काय झालं होतं, ज्या साईडला लिहिलं होतं ती बाजू आत गेली होती, मग ते बाहेरनं दिसत नव्हतं. त्यामुळे हे सगळं करायला सापडवायला बॉक्सेस मला वेळ गेला. मग मला माझ्या गोष्टी बऱ्यापैकी मिळाल्या आणि मग हे सगळं केलेलं आहे. आणि अर्थातच पहिल्यांदा थोडेसे कपडे लावून घेतलेले आहेत. ह्या सगळ्यामध्ये मला तर मदत तर होतेच आईकडच्या मावशांची वगैरे. इकडे आहे वेणू आणि अजून खूप सगळं लागणं बाकी आहे, आता तुम्हाला एक एक करून दाखवेन. आणि मेनली तर मी जेवढं शूट केलं होतं तिकडून शिफ्ट करताना, म्हणजे मी नंतर सगळं जरा थोडंसं घरही आवरलं, सगळं क्लीन केलं पूर्ण. म्हणजे आम्हाला त्या ओनरचा रात्रीसुद्धा मला मेसेज पण आला की अ, तुम्ही इतकं हायजिनिक आणि इतकं टायडी आणि अजिबात कुठे काही खराब नाही, इतकं छान ठेवलं आणि तसंच व्यवस्थित ठेवून अ, परत कीज रिटर्न केल्या, so thank you so much for that वगैरे. आणि त्यामुळे म्हणजे अ, ते तर माझं असतंच, हे जे मी तुमच्याशी नेहमी शेअर करत असते की घर नीट ठेवायचं, घर नीट ठेवायचं, ही सवय असल्यामुळे. तर ते सगळं मी शूट केलेलं होतं. माहीत नाही आहे मला आत्ता ते काहीच सापडत नाही आहे. मी जेव्हा आत्ता म्हणलं की चला आता किती झालं आपण व्लॉग बघूयात आणि मग अ, थोडंसं एडिटिंग करूयात, व्हॉइसओव्हर करूयात आणि ॲटलिस्ट उद्यासाठी तरी, म्हणजे हे सगळं आता माझे व्लॉग्स येणं कधीपासून बंद झालं आहे. मला वाटतं सोमवार मंगळवारपासून माझे लाँग व्लॉग्स, लाँग व्हिडिओज येत नाही आहे, डेली व्लॉग्स येत नाही आहेत. तर म्हणलं चला आता शुक्रवार आज संपत आला, तर उद्या म्हणलं शनिवारी तरी जावला जायला पाहिजे. आपला पाच दिवस सुट्टी झालेली आहे. शॉर्ट्स तर मी आधीच सेट करून ठेवले होते, जे वेळच्या वेळेला येत आहेत तुमच्यापर्यंत. अनेक टिप्स त्याच्यामध्ये मी शेअर केलेले आहेत, जे बघितले नसतील अजून तुम्ही तर प्लीज जाऊन नक्की बघा. खूप साऱ्या छान छान टिप्स तिथे मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, सो ते प्लीज नक्की जाऊन बघा. आणि अं, तर ते सगळ्या त्या ते फुटेजेस, ते क्लिपिंग्स काय म्हणजे सगळं म्हणजे जे ते लोकं आले आणि पॅकर्स मुअर्स आणि ते कशा पद्धतीने पॅक करत होते हे पण मी सगळं शूट केलं होतं. एकीकडे मी आवरतीये, हे म, सगळं स्वच्छ करते पुन्हा एकदा घर, कारण खूप गोष्टी असतात त्या हलवल्यानंतर परत काही ना काहीतरी अ, कचरा होतो. तर मग हे सगळं मी शूट केलं होतं, ते फुटेजेस, ते क्लिपिंग्स काहीच सापडत नाहीत. आणि इथे आल्यावरती तर मी काहीच केलं नव्हतं, कारण मी खूप दमून गेले होते. त्यामुळे इथे आल्यावर जस्ट मी सगळं आपलं सामान उतरवलं जात आहे ना, सगळं आपलं सामान व्यवस्थित मिळतंय ना, हेच मी बघत होते. बाकी मी शूट तर काहीच केलं नव्हतं. आणि जे आजच परत आता तुमच्याशी बोलायला आणि अ, देवांची सगळी मांडणी केली, तर एवढं शूट करायला म्हणजे मी बाहेर काढला तोपर्यंत मी फोनच पाहिला नव्हता हा अजिबात. आणि त्यामुळे आता असं झालेलं आहे. आता ती मागचे क्लिपिंग्स तर मी काय परत मिळवू शकत नाही, ते कुठे गेले काय, म्हणजे कसं काय डिलीट झाले किंवा काय, किंवा असंही होऊ शकतं की मी ते सगळ्याच नुसता कॅमेरा फिरवत राहिले, <laughs> मोबाईल फिरवत राहिले आणि मी रेकॉर्डिंग ऑन पण केलं नसेल, कारण की ते त्यावेळेला एक आपल्याला जे प्रेशर असतं त्यावेळेला सगळीकडे लक्ष देणं ही जी एक गोष्ट डोक्यात सुरू असते, त्याच्यामुळे राहिलं पण असेल माझ्याकडून ते प्लेचं बटन ऑन करायचं, माहीत नाही रेकॉर्डिंगचं बटन ऑन करायचं, तर जे झालं असेल ते झालं असेल. तर आता मी तुम्हाला असं करते की अ, थोडंसं आता तर सगळा पसारा आहे, सगळीकडे बॉक्सेस आहेत, सगळीकडे सामान आहे, घर तर अजून लागलेलं नाही आहे, दोन तीन दिवस लागतील अजून घर लागायला, पण जे काय आहे आत्ता सिच्युएशन ती सगळी तुमच्यासोबत मी शेअर करते.
ओके, तर आता इथे तुम्हाला आत्ता एक्झॅक्टली असं काही घराची रचना लक्षात येणार नाही आहे,
पण साधारण वन बी एच के आहे. बेडरूम खूप छोटी आहे, पण हॉल आणि किचन बऱ्यापैकी मोठं आहे. बरं, या घरात मी आधी राहिलेली आहे. सगळी एक लाँग स्टोरी आहे माझ्या संसाराची. एकदा केव्हा तरी तुमच्यासोबत मला शेअर करायला नक्की आवडेल आणि त्यानिमित्ताने कमेंट्समध्ये मला तुमच्याही स्टोरीज ऐकायला आवडतील की तुम्ही कशा कशा गोष्टींमधून गेलात संसार करताना, हे मला नक्की ऐकायला आवडेल. सो कमेंट्स नक्की करा. आणि हे किचन आहे, किचन प्लॅटफॉर्म आहे, सगळ्या गोष्टी आत्ता ना पसरलेल्या आहेत. आणि जसं म्हणलं एकावर एक एकावर एक त्यांनी बॉक्सेस ठेवले होते. हे तरी आता काही काही खाली मी उतरवलेत, त्यांनी एकावर एक चार पाच असे छतापर्यंत लावून ठेवलेले होते. पण मग तेच झालं, त्याच्यावरचं लिहिलेलं वाचण्यासाठी खाली घ्यावं लागलं. इथे हे एक बरं आहे की हा लॉफ्ट आहे, त्याच्यामुळे जुन्या पद्धतीच्या बांधकामाचं असल्यामुळे हे लॉफ्ट मिळतो आणि मग खूप साऱ्या गोष्टी त्याच्यावरती स्टोअर करता येतात, जे नवीन पद्धतीच्या बांधकामामध्ये लॉफ्ट्स नाही मिळत अजिबात, माळे म्हणजे आपण म्हणतो ते. इथे आहे वॉशरूम एरिया आणि इथे जरा मला अजून क्लिनिंगची गरज आहे. माझ्या आईने तर खूपच काम करून घेतलं, म्हणजे माझ्या इथून जवळ राहते, तिने आणि तिच्या मावशींनी सगळं खूप मी येईपर्यंत गोष्टी छान स्वच्छ क्लीन हायजेनिक करून ठेवलेल्या होत्या. पण वॉशरूम एरिया थोडासा अजून त्याच्यावर काम करायची गरज आहे. तर आता काही प्रॉडक्ट्स मागवले आहेत, त्यानुसार त्याच्यावरती मी काम करून घेईन. थोडं थोडं थोडंसं आता म्हणजे इथे काही गोष्टी फर्निचरच्या लावून ठेवलेल्या आहेत आणि सगळे बॉक्सेस आहेत. आता एक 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 रिकामं करणं चालू आहे. आज ॲटलिस्ट आज शुक्रवार आहे, मी बुधवारी शिफ्टिंग केलं होतं. कपाटं आत्ता लागलेली आहेत सगळी, तर आता कपडे सापडतील, मेन म्हणजे सगळे सापडतील, म्हणजे परत अगेन तेच बॉक्समध्ये व्यवस्थित होते, पण ते त्याच्यातनं काढून वापरणं कठीण पडत होतं गेले दोन तीन दिवस. आता ते हाताशी व्यवस्थित कपाटामध्ये मिळतील. आणि आता अजून वॉशिंग मशीन उद्या परवामध्ये सुरू होईल, मग त्यानंतर धुतले जातील दोन तीन दिवसाचे कपडे. आणि हॉलमध्येच आम्ही डबल बेड ठेवलेला आहे, त्याचं काय कारण आहे तेही सांगेन. इथे ही अशी एक म्हणजे काय दगडीच अशी म्हणजे ग्रॅनाईटची मांडणी ऑलरेडी आहेच आहे इथे. वेणूला आता घाई झाली आहे की चल चल आजीकडे जाऊ, कारण आमचा अजून इथे व्यवस्थित सेटअप नाही आहे. सो सुधन्वा दिवसभर ऑफिसमध्ये असतो आणि आम्ही आईकडे असतो. तर that's it for today. परत भेटूया. Thanks for watching. Bye, take care.